तर बघा काय बातमी आहे. शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यात शिक्षक होण्याच्या प्रतीक्षेत असणाऱ्या पात्र उमेदवारांना आणखी काही जागांसाठी प्राधान्यक्रम जनरेट आणि लॉक करण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळे भरती प्रक्रियेत अद्याप सहभागी होऊ न शकलेल्या उमेदवारांना पुढील आठवड्यात प्राधान्यक्रम तयार करण्याची सुविधा खुली होणार आहे. राज्यात दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीची प्रक्रिया सध्या सुरू आहे. या प्रक्रियेअंतर्गत शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीसाठीच्या रिक्त जागांसाठी उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट आणि लॉक करण्याची सुविधा देण्यात आली होती. शिक्षण विभागाने पंचवीस एप्रिल ते दोन मे या कालावधीत उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट करण्याची आणि लॉक करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली होती. दरम्यान पहिल्या टप्प्यातील शिक्षक भरतीत नियुक्ती न मिळालेल्या काही उमेदवारांना दुसऱ्या टप्प्यातील भरती प्रक्रियेत प्राधान्य प्राधान्यक्रम जनरेट करण्याचा पर्याय उपलब्ध नसल्याचे दिसून आले, असं काही उमेदवारांनी शिक्षणाधिकाऱ्यांना याबाबत माहिती दिली. दरम्यान या उमेदवारांच्या लॉगिनमध्ये आढळणाऱ्या तांत्रिक त्रुटीबाबत शिक्षण विभागामार्फत कोणतीही दखल के घेतली जात नव्हती. याबाबत सकाळने शिक्षक होण्याची संधी हुकणार अशा असं शीर्षक शनिवारी प्रसिद्ध केलं. याची दखल घेत राज्याचे शिक्षण आयुक्त प्र स स सचिंद्र प्रताप सिंह यांनी आवश्यक कागदप कागदपत्राची पडताळणी केलेल्या काही उमेदवारांसाठी तात्काळ पवित्र पोर्टलवर प्राधान्यक्रम जनरेट करण्याची सुविधा खुली करून दिली. तसेच दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती प्रक्रियेत अधिकाधिक शाळा व्यवस्थापनांना सहभागी होता यावं यासाठी पवित्र पोर्टलवर जाहिरात अपलोड करण्यासाठी देखील मुदत दिली आहे. व्यवस्थापनांना जाहिराती अपलोड करण्यासाठी अद्याप जाहिरातीमधील पदांचे प्राधान्यक्रम पात्र उमेदवारांना उपलब्ध करून दिले जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. शिक्षक भरतीच्या पवित्र पोर्टल दुसऱ्या टप्प्यातील टेट दोन हजार बावीससाठी ज्या व्यवस्थापनांना जाहिराती एंट्री लेवलवर आहेत त्या व्यवस्थापनांना त्रुटीची पूर्तता करून जाहिराती अपलोड करण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने सोमवारी सायंकाळी पाच वाजेपर्यंत मुदत दिली आहे. या प्रक्रियेत अपलोड झालेल्या माहिती जाहिरातीमधील पदांचे प्राधान्यक्रम पात्र उमेदवारांनी उपलब्ध करून देण्यात येतील. त्यासाठी या पदासाठी प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करण्यास उमेदवारांना सोमवारपर्यंत पुढील तीन दिवस मुदत दिली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपण समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.